मोदीजींनी सांगितलं की आजचे जे जग आहे ते या यूथची आहे, म्हणजे युवा जनरेशनची आहे, म्हणजे जवान पोरांची आहे. जे काही वाढू शकेल देश तो जवान पोरच वाढू शकेल. त्या गोष्टीला अनुसरून मोहन भाऊ सगळ्या युवा पिढीला सोबत घेऊन फिरतात, त्यांची कामं करतात आणि सगळ्यांसोबत मिळून मिसळून राहतात. मोहन भाऊला म्हणजे एक स्वभाव ख- खूपच वेगळा आहे त्यांचा. समजा एका गोष्टीच्या मागे लागले तर हात धुवून मागे लागतात. कसं समजा तुम्हाला फोनला तुम्हाला कुठलं काम सांगितलं तर ते तुम्हालाच दहा वेळा फोन करतील, दहा ते वीस वेळा. पुढच्याला वाटते चला आपल्याला गरज आहे का यांना गरज आहे. आणि याच्या आधीची किस्सा अशी झाली का कोरोना काळात ट्युशन्स बंद झाल्या होत्या सगळ्या. तर कलेक्टर ऑफिसमध्ये सगळे ट्युशन क्लासेसचे पूर्ण जिल्ह्यातले लोक, सोळा तालुक्यातले लोक आले होते. त्यांना कोणीच मदत करायला तयार नव्हतं. अशा वेळेस कलेक्टर ऑफिसच्या कॅबिनमध्ये जायला पण त्यांना परवानगी देत नव्हते, काहीच नाही. तेव्हा मोहन भाऊंनी त्यांना साथ दिला आणि त्या कॅबिनमध्ये म्हणजे त्या कॅबिनपर्यंत त्यांना घेऊन गेले सगळ्या त्या त्यांच्या जिल्ह्याचे अध्यक्ष आणि सचिव सचिव सरचिटणीस यांच्यामुळे त्यांच्या मनात एक अ, अशी भावना निर्माण झाली त्या ट्युशन क्लासेसवाल्यांच्या की नाही नाही भारतीय जनता पार्टीचा एक व्यक्ती तर आहे जो आपल्याला मदत करतोय आज. आणि अशा काळात ज्यांनी मदत केली त्यांना खरोखरच लोकांनी मदत करायला पाहिजे. भविष्यात त्यांचं अं, लक्ष जिल्हा परिषद आहे, जिल्हा परिषदमध्ये त्यांना ब- जिल्हा परिषदमध्ये निवडून देण्यासाठी आणि पुढील अ, कार्य करण्यासाठी अशीच मदत लोकांना करण्यासाठी मदत के- करावी लोकांनी, ही सदिच्छा म्हणजे सर्वांना म्हणजे सर्वांना विनंती करतो आणि पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो आणि वाढदिवसाच्या परत एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बोलो.
माटे साहेब.
आपण सगळ्यांनी आत्ताच मोहनजींना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या. ते असेच पुढच्याही वाढदिवसाला आपण याच्यापेक्षा जास्त संख्येने त्यांचा वाढदिवस मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करू. आमच्यापैकी तुम्ही बघितलं असेल की अनेक लोक असे आहे की आम्ही नेहमीच आमच्या ग्रुपच्या ज्याचा कोणाचा वाढदिवस असेल तो आम्ही नेहमी साजरा, केक कापून नेहमी साजरा करतो. तो वेगवेगळ्या ठिकाणी असेल घाटंजीमध्ये, आणि त्याचीच परंपरा म्हणून आजही आमच्या ग्रुपचे ज्येष्ठ सक्रिय भाजपाचे नेते मोहनजींचा आपण इथे वाढदिवस साजरा केला. तोही आमच्या नेहमीच्या परंपरेचा एक भाग होता. आणि आपण अनेक दिवसापासून बघतोय की आता एवढी मोठ्या संख्येने आपण लोक इथं उभा आहात उभे आहात की मोहनजींचं मी बघितलं की थोड्या वेळा आधी मी बघत होतो की बारा वाजता एक उदाहरण, बारा वाजताचा कार्यक्रम यवतमाळला होता. त्या कार्यक्रमात ते फोटोत पाहिलं तर तिथं दिसत आहेत. मी म्हटलं इथं तीन वाजता कार्यक्रम एक दुसरा होता घाटंजीचा, तिथं बघितलं तर माझ्या पहिले पुन्हा तिथेही हजर. म्हटलं तुम्ही तिथला कार्यक्रम केला का इथं काय येतं डायरेक्टली? नाही म्हणे मी तिथेही केला आणि इथेही केला. असं हे अनेकदा घडलेलं आहे.
म्हणजे सगळ्या कार्यक्रमामध्ये सक्रियतेनं उपस्थिती कशी असते याचं एक उदाहरण आहे. कळलं का? म्हणजे लोकांमध्ये जाणं, ते शिवणीमध्ये आहे, शिवणी सर्कलमध्ये असेल, यवतमाळच्या जिल्हा बॉडीमध्ये असेल, ते बीजेएनटीचं अध्यक्षपद असेल किंवा घाटंजी तहसीलवरती, तालु तालुक्यावरती, घाटंजी शहरामध्ये इतर कुठलाही भाजपाचा किंवा त्या संबंधातला कुठलाही कार्यक्रम असेल तर मोहन भाऊ नाही आहे असं कधीही झालेलं मी तरी बघितलेलं नाही आहे. आपल्याला अशा लोकांची नेहमीसाठी गरज असते पक्षाच्या बांधणीमध्ये, पक्षाच्या काय म्हणू कामामध्ये जे ज्येष्ठ का आहे, सक्रिय आहे, अशा लोकांच्या आपण सगळेजण नेहमी पाठीशी असलो पाहिजे आणि त्यांच्या कार्यामध्ये आपला सपोर्ट असला पाहिजे. आम्ही परत माझ्या आमच्या सगळ्या ग्रुपतर्फे, आपल्यातर्फे मी परत मोहन भाऊंना आजच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि पुढील कार्यासाठी त्यांना आपल्या सगळ्यांतर्फे त्यांच्या मनोकामना पूर्ण हो ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करतो. धन्यवाद.